ती पावडर आपले हे इजे भाऊची कमेंट आहे की आजी आम्हाला न- बेसनाचे धिरडे काढून भाजी बनवून दाखव. मग आज मी बनवतो. त्यासाठी हे लागणारं सामान त्याले हा थंडा मसाला, हा गरम मसाला आणि हे लसण, अद्रक आणि हे जिरं, हळद आणि सांबार, मिरच्या आणि हे मीठ, एवढं याले सामान लागणार. आणि हे बेसन, हे बेसन आता या बेसनात आता हे टाकतो जिरं, हळद, हे हळद टाकतो जराशी, हे मिरची पावडर, हे मीठ, थोडंसं जिरं. आता हे भिजून घेतो. हे आता भिजून ठेवतो आणि मसाला भुजतो, वाटून घेतो पाट्यावर. हे भिजून घेतलं, आता मसाला भुजतो. मिरच्या भुजतो, तेल टाकतो थोडंसं. झाल्या मिरच्या काढून घेतो. हा मसाला घेतो भुजून. तेल टाकलं. झाला हा सांबार. आता भुज काढून घेतो. असा भुजा लागते, चांगली भाजी येते यानं. हा कांदा भुजून घेतो.
झाला हा कांदा लाल, आता काढून घेतो. आता मसाला वाटून घेतो. मिरची आणि मीठ झालं. आता हे मिरच्या वाटणं आता काढून घेतले, वाटून घेतला. आता धिरडे काढून घेतो. झाले आता हे काढणं, धिरडे काढणं झाले. आता भाजी बनवतो. कढई गरम झाली, तेल टाकतो. तेल गरम झालं, टाकतो कांदा. हे कांदा लाल झाला, आता मसाला टाकतो. हे आता मिरची पावडर, आपले हे मिरच्याचा होय. हे कापून घेतो. आता भाजी झाली.
आता हे झाले कापणं, उखळी आली, आता हे टाकून देतो यात. आज शिजली आहे भाजी, उतरून घेतो. सांबार टाकतो. आजी आम्हाला बेसनाचे धिरडे करून भाजी करून दाखव. मग मी आज बनवली. मग मी बनवली अशी, तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा. आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा. अशाच कमेंटा करत राहायचा. नवीन नवीन भाज्या आम्ही तुम्हाला बनवून दाखवू.